महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींना नमस्कार. तर बघा, Ladki bahini yojana संदर्भात आतापर्यंतची सगळ्यात महत्त्वपूर्ण आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर ती जी काही अपडेट आहे तर ती म्हणजे ज्या महिलांना, ज्या आपल्या मातां बहिणींना तीन हजार रुपये आता भेटलेले नाही आहेत तर त्यांना तीन हजार रुपये कधी भेटतील ती अपडेट समोर आलेली आहे. तुमचा अर्ज अप्रूव्हल झालेला असेल, आधार लिंकिंग झालेले असेल, सगळं काही ओके असेल तर तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये या तारखेला पैसे भेटतील, तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. या संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर जी काही अपडेट आलेली, खुशखबर आलेली आहे तर ती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तुम्हाला ज्यांना पैसे भेटलेले नाही आहे त्यांना तीन हजार रुपये कधीपर्यंत भेटतील आणि ज्यांचे अर्ज अजून पेंडिंगमध्ये आहे तर त्यांच्यासाठी पण खुशखबर आहे. तर तुम्हाला तुमचे अर्ज कधी या ठिकाणी पूर्णपणे अप्रूव्हल होतील, आधार लिंकिंग प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बँकवाल्यांना सुद्धा दणका या ठिकाणी बसणार आहे आणि बँकवाल्यांना दणका देण्यासंदर्भात अपडेट काय आलेली समोर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे डिटेलमध्ये. एकनाथजी शिंदे साहेबांची, देवेंद्र फडणवीस साहेबांची काय माहिती आलेली आहे. आणि एक खुशखबर याच्यापेक्षा मोठी आहे, तर लाडकी बहीण योजनेची जे काही फॉर्म भरण्याची मुदत आहे तर त्याच्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. तर ती किती तारखेपर्यंत करण्यात आलेली आहे, सर्व अपडेट काय आलेली आहे डिटेलमध्ये मी तुम्हाला ही अपडेट देणार आहे. तर बघा, आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते मातां बहिणींना की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्व आपल्या मातां बहिणींपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, ज्या माता आणि बहिणींना आता बघा भरपूर अशा आपल्या माता आणि बहिणी आहेत की त्यांना तीन हजार रुपये आलेले नाही आहे आणि त्याचं रिझन आहे के वाय सी, आधार लिंकिंग असेल, अनेक गोष्टी याच्यामध्ये आहेत ते मी तुम्हाला बोललेलो आहे. काहींचे फॉर्म पेंडिंग झाले, काहींनी फॉर्ममध्ये चुका केल्या, काही केलं, काहींचे फॉर्म रिजेक्ट झाले. परंतु आता तीन हजार रुपये तुम्हाला कधी येतील, तुमचं जर सगळं ओके आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरा हप्ता कधीपर्यंत येईल त्या संदर्भात अपडेट काय ते पण मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा, या आपल्या ताईने या ठिकाणी माता आणि बहिणींनी कमेंट केलेले आहे, तर तुम्ही समोर पाहू शकतात की मी दोन वेळा बँकमध्ये जाऊन आधार लिंक केले तरी मला मेसेज आला नाही. आता तुम्ही आधार लिंकिंग केलेलं आहे, तुम्ही गेले तिथं फॉर्म भरला, परंतु जर बँकवाल्यांनी ती प्रोसेसच केली नाही तर तुम्हाला मेसेज येऊ शकत नाही आहे. आता ही त्यांची चुकी आहे, तुमची त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चुकी नाही आहे, ही त्यांची चुकी आहे. परंतु काळजी करू नका, ते तुमचं आधार लिंकिंग करून देतील. जर पोस्ट ऑफिसमध्ये असलं तर एका दिवसात होऊन जातं आणि अदर बँकेमध्ये असलं कुठं दोन दिवस लागतात, चार दिवस लागतात किंवा पाच दिवस लागतात. मग ते दहा दिवस बी लावू शकतात बँकवाले, जे बँकचे कर्मचारी ते त्यांच्यावरती डिपेंड असतं. त्याच्यानंतर समोरच्या या ठिकाणी पाहू शकतात की एक म्हणजे जी आपली ताई आहे तर मी वीस दिवस झाले बँकेमध्ये आधार या ठिकाणी लिंक करण्यासाठी गेलेलो आहे, परंतु अजूनसुद्धा झालेलं नाही आहे. आता झालेलं नाही आहे तर हे मी तुम्हाला अगोदर बोललो की तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, आधार लिंकिंगचा तुम्ही फॉर्म वगैरे भरून द्या. त्याच्यानंतर जी काही प्रोसेस आहे तर ती सर्व बँकवाल्यांची असणार आहे. ते ज्यावेळेस आधार लिंकिंग करतील त्यावेळेस तुम्हाला मोबाईलमध्ये मेसेज येईल.
तुमचा जो काही नंबर त्या ठिकाणी दिलेला असेल त्यांना. त्याच्यानंतर पाहू शकतात की मी फॉर्म सबमिट केला. आता बघा काहींनी या ठिकाणी सर माझे पैसे मायनस झाले आहेत, मी काय करू. आता ज्यांचे मायनस झाले त्यांना काय करायचं त्यांना मी नंतर सांगतो. त्याच्यानंतर पाहू शकतात की माझं या ठिकाणी फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे. ताईंनी प्रश्न विचारलेला आहे की आधार कार्ड या ठिकाणी अप्रुव्हल म्हणजे जे काही आधार कार्ड आहे ते लिंक केलेलं आहे, फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे, तरीसुद्धा मला पैसे आलेले नाही आहे. आता तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये केलेले आहे पैसे तीन हजार रुपये जुलैवाल्यांचे आलेले आहेत. ज्यांनी आता चालूच या ठिकाणी मी सांगणार आहे की ज्यांना आता चालूच आधार लिंकिंग केलेलं आहे आणि फॉर्म त्यांचा अप्रुव्हल झालेला आहे त्यांना पैसे कधी येणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगतो. ठीक आहे, काळजी करू नका. त्याच्यानंतर फॉर्म पेंडिंग दाखवतोय तर काय करू. पेंडिंग जर दाखवत असेल तर त्याच्यामध्ये कुठली तरी तुमची मिस्टेक झालेली असेल, ती या ठिकाणी जर तुम्ही सॉल्व करण्याचा प्रयत्न केला तर ती सॉल्व होऊ शकते आणि तुमचा फॉर्म या ठिकाणी पूर्णपणे प्रोसेसमध्ये जाऊन अप्रुव्हल होऊ शकतो. त्याच्यानंतर पाहू शकतात की यांचा प्रश्न आहे के वाय सी केल्यावर कधी मिळणार पैसे. आता के वाय सी केल्यावर पैसे कधी मिळतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर समोरचा प्रश्न पाहू शकतात की लाडकी बहीण योजना. आता काहींनी त्यांचं मन व्यक्त केलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे अर्ज इतक्या बारकाईने तपासून पाहतात तर या योजनेचे पैसे नको या डोक्याला ताप. आता बघा या ताईंनी म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे जुलैमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यांचे लवकर मंजूर अप्रुव्हल झालेले आहे, त्यांना पैसे आलेले आहे. परंतु आता जे काही या ठिकाणी ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचे फॉर्म अतिशय बारकाईने चेक केले जात आहे आणि कुठल्याही प्रकारची जर मिस्टेक आढळली तर डायरेक्टली शासन फॉर्म रिजेक्ट करत आहे. मग त्याच्यामुळे महिला उमेदवार असं म्हणताय की आम्हाला एवढं जर बारकाईने फॉर्म चेक करताय तर काही पैसे देऊ नका असं त्यांचं ते मन सांगताय. परंतु काळजी करू नका, तुमचं जर सगळी माहिती बरोबर असेल तर तुमचा फॉर्म अप्रुव्हल होईल, आधार लिंक होईल आणि पैसे अकाउंटमध्ये येतील म्हणजे येतील. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पाहू शकतात की आधार लिंक आहे तरीसुद्धा पैसे आले नाही. ठीक आहे. आता बघा तुम्हाला मी या ठिकाणी जेवढ्या पण कमेंट वाचलेल्या आहे त्यांचा रिप्लाय दिलेला आहे आणि ज्या बाकी आहे त्या तुम्हाला व्हिडिओच्या पुढे देतो. तुम्हाला जर काही नशीन समजलेलं, तुम्हाला काही अडचण आलेली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकतात. आता मी तुम्हाला सांगतो की ऑफिशियल अपडेट आणि जी काही डेट वाढण्यासंदर्भात अपडेट आलेली आहे आणि तुम्हाला पैसे कधीपर्यंत भेटतील, ज्यांचे संपूर्ण या ठिकाणी प्रोसेस झालेली आहे, फॉर्म अप्रुव्हल झाला, त्याच्यानंतर आधार लिंकिंग झाली, तर तुम्हाला कधी पैसे येतील ते मी तुम्हाला आता सांगतो. तर समोर पाहू शकतात लाडकी बहीण योजना राहिलेल्या बहिणींचे तीन हजार रुपये आलेत, पाहू शकता समोर. त्याच्यानंतर बघा की आपल्या बहिणींचे एवढं प्रेम मिळतं तर त्यांच्या पाठीशी उभा राहतो, यासाठी काहीतरी करायला पाहिजे. तुम्ही म्हणता की शंभर टक्के लोकांनाही फायदा मिळणार नाही. आता ही जी अपडेट आहे ही स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबां यांच्याकडनं आलेली आहे. पाहू शकतात की दहा टक्केसुद्धा लोकांनाही फायदा मिळणार नाही. आता दीड कोटी बहिणींना याचा पैसा जातोय. दीड कोटी महाराष्ट्रामध्ये टोटल दीड कोटी महिला ज्या काही आपल्या माता बहिणी आहेत तर त्यांना या योजनेच्या थ्रू पैसे मिळालेले आहेत, लक्षात घ्या.
जवळपास तीन हजार रुपये सव्वा कोटी बँक खात्यात गेलेले आहेत. तीन हजार रुपये साहेबांनी सव्वा कोटी बँक खात्यामध्ये सव्वा कोटी महिलांना याचा लाभ भेटलेला आहे असं तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मी सांगतोय आणि मातां बहिणींपर्यंत पण. तर बघा, सव्वा कोटी महिला उमेदवारांच्या अकाउंटमध्ये एवढे पैसे गेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर पाहू शकतात की जे काही उर्वरित आहे, उर्वरित आता ज्यांची प्रोसेस बाकी होती, ज्यांचा अर्ज अप्रूव्हल झाला नाही, आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम होता, त्यांच्यासाठी ही खुशखबर आहे की उर्वरित खात्यात पैसे, उर्वरित खात्यातही पैसे Ladki bahini yojana जायला सुरुवात झालेली आहे. कोणाचा फॉर्म उशिरा आले तरी तुम्ही चिंता करू नका. जे उर्वरित महिला उमेदवार आहे त्यांच्या खात्यात सुद्धा पैसे टाकलेले आहेत आणि पाहू शकतात की पैसे जायला सुरुवात झालेले आहेत. कुठल्याही महिला उमेदवाराने, ज्या काही आपल्या बहिणी आहेत त्यांनी चिंता करू नका. तुमचा फॉर्म जरी उशिरा आला, उशिरा अप्रूव्हल भेटलं किंवा तुम्हाला उशिरा तुम्ही आधार लिंकिंग केलं तरी चिंता करू नका, तुमच्या खात्यात पैसे येतील. आता कधीपर्यंत येतील ते मी तुम्हाला सांगतो की पाहू शकतात एकतीस ऑगस्टपर्यंत भरलेल्या सर्व अर्जदारकांना सप्टेंबर महिन्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे पैसे दिले जाणार आहे. तर आता जे महिला उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे त्यांना अप्रूव्हल भेटलं, त्यांनी आधार लिंकिंग केलं, ज्यांचे पैसे आले नाहीत एकतीस तारखेपर्यंत सगळ्यांचे फॉर्म मंजूर होतील, आधार लिंकिंग होईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये चार हजार पाचशे रुपये, चार हजार पाचशे रुपये मिळतील तीन महिन्याचे, जुलैचे पंधराशे, ऑगस्टचे पंधराशे आणि जो समोरचा महिना आहे सप्टेंबर त्याचे पंधराशे, असे तुम्हाला सगळे मिळून टोटली चार हजार पाचशे रुपये मिळतील. तर काळजी करू नका माता आणि बहिणींनी. त्याच्यानंतर फॉर्म भरण्याची मुदतवाढबाबत अपडेट काय आलेले आहे तर पाहू शकतात की सप्टेंबरमध्ये सुद्धा फॉर्म आम्ही घेणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी क्लिअर केलेलं आहे. जरी सप्टेंबरमध्ये आपल्या माता बहिणींनी फॉर्म भरला, जोपर्यंत शेवटचा फॉर्म महिला उमेदवार भरत नाही तोपर्यंत आम्ही फॉर्म स्वीकार करणार आहोत, लक्षात घ्या. अशा पद्धतीची माहिती साहेबांनी दिलेली आहे. पण काही लोक Ladki bahini yojana बंद करण्याच्या मागं लागलेले आहेत, परंतु आम्ही ही योजना बंद पडू देणार नाहीत असं सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. तर ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे, आतापर्यंतची सगळ्यात मोठी खुशखबर आहे. तर बघा मातां बहिणी, आता सांगण्याचा जो काही मेन मुद्दा होता की तुमचे तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये कधी येतील, ज्यांचे बाकी राहिलेले आहेत त्यांचे, तर साहेबांनी डायरेक्टली क्लिअर केलेलं आहे की ऑगस्टपर्यंत, बघा एकतीस ऑगस्टपर्यंत सगळ्यांचे अर्ज आधार लिंकिंग मंजूर होईल, छाननी सगळी क्लिअर होईल. त्याच्यानंतर जो काही समोरचा महिना आहे सप्टेंबरमध्ये पंधरा तारखेला तुम्हाला पैसे भेटतील. आता काही म्हणतील सर तुम्ही पुढच्या आठवड्यात बोलते, पुढचा आठवडा म्हणजे पुढचा हप्ता होतो, पुढच्या हप्त्याला म्हणजे पहिला हप्ता तुम्हाला तीन हजार रुपये आता मिळले, काहींना मिळालेले नाही, तर जो काही दुसरा हप्ता आहे काहींना ज्यांना आता तीन हजार भेटलेले त्यांना पंधराशे भेटतील आणि ज्यांना आतापर्यंत काहीच भेटलेले नाही आहे त्यांना डायरेक्टली दुसऱ्या हप्त्याला म्हणजे तो त्यांचा पहिला हप्ता असेल तर त्यांना डायरेक्टली चार हजार पाचशे रुपये भेटतील. तर ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. तर ही सगळ्यात मोठी अपडेट आहे. आता बँकवाल्यांना बघा, बँकवाल्यांना आदेश दिलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे बँकवाले घोटाळे करताय, महिला उमेदवारांचा आधार लिंकिंग करत नाही आहे. वीस वीस दहा दहा दिवस झाले महिला उमेदवार चकरा मारताय बँकेमध्ये, तर साहेबांनी त्यांना आदेश दिलेले आहेत. त्यांना साहेबांनी डायरेक्टली दणका देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांना दणका बसेल जर त्यांनी कुठल्याही महिला उमेदवारांसोबत गैरप्रकार केला, त्यांचं आधार लिंकिंग वगैरे केलं नाही तरी त्यांना दणका बसणारच आहे. तर लक्षात घ्या, तुमचं आधार बँकेमध्ये जाऊन लिंक करून घ्या. आणि काही उमेदवारांना जर याच्यामध्ये काही आपल्या मातां बहिणींना याच्यामध्ये काही नशीन समजलेलं, आता सगळं काही मी क्लिअर केलेलं आहे, तर याच्या व्यतिरिक्त कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला काही अडचण आली असेल तरी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रत्येक मातां बहिणींपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया आपण पुढच्या माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.